नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
नर्मदेश्वर शिवलिंगाची विधिवत प्राणप्रतिष्ठा, भक्तांमध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण. पाहुयात आमचे प्रतिनिधी उमेश जोशी यांचा सविस्तर रिपोर्ट. लवकरच महाशिवरात्रीचे महापर्व सुरू होत आहे आणि या महाशिवरात्रीच्या निमित्ताने नर्मदा नदीच्या परिक्रमेत पवित्र जलातून निवडलेल्या शिवलिंगाची वारजे माळवाडी येथील विनायक हॉस्पिटलच्या आवारात असलेल्या मंदिरात विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यामुळे भक्तांमध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.
महादेवाय ते नमः स्वाहा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.